इलेक्शन एक महिना पोस्टपोन करणार असं दिसतंय असं.
दिवाळीनंतरच घोटाळा.
दिवाळीनंतरच.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा रे.
बोला.
काय चाललंय सर? आज कुठे?
आता बुलढाण्यात निघालो आम्ही. बुलढाणा, अकोला,
अकोला पण आणि त्यानंतर पुढे सध्या चालू आजच येणार आहे.
परत इकडे येणार उद्या.
उद्या सकाळी इथेच?
नाही, संध्याकाळी येऊ. काय आहे?
तुम्ही सांगा सर, निवडणुका एक महिना पुढे ढकलणार अशा पद्धतीची एक जोरदार चर्चा सुरू आहे. काय याची कारण वाटतं मला? खरंच असं दिसतंय का?
हे महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या 14 महानगरपालिका, त्यात संभाजीनगर सुद्धा आहे, महाराष्ट्राच्या राजधानीतलं मुंबई आहे, नागपूर आहे. अडीच अडीच तीन तीन वर्ष निवडणुका घ्यायला घाबरताय. लोकसभा निवडणूक त्यांनी घेतली कारण जगात त्यांची नाचक्की झाली असती, घेतली नसती. पण महाराष्ट्राची विधानसभा घेण्याची हिंमत त्यांची जरी नसली तरी त्यांना घ्यावी लागेल. निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल. विधानसभा अस्तित्वात आणावी लागेल त्यांना नोव्हेंबर महिन्यात. हरियाणा, झारखंड, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र या निवडणुका त्यांना वेळेतच घ्याव्या लागतात. मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील. जसं न्यायालयात तारखांवर तारखा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जात आहे किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या व्हाव्या म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या. पण आम्ही महाराष्ट्राची जनता, विरोधी पक्ष जागरूक आहे, आमचं लक्ष आहे.
म्हणजे निवडणुका वेळेवर होतील थोडक्यात असं म्हणूया.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. खोक्यावाल्यांचं सरकार आम्हाला घालवायचं आहे, त्याच्यामुळे निवडणुका वेळेत घ्याव्यात, निकाल वेळेत लागावेत आणि नवीन सरकार घटनेनुसार वेळेत प्रस्थापित व्हावं.
काँग्रेसच्या नेत्यांनी काल संभाजीनगरमध्येच सांगितलेलं आहे की त्यांचा प्रयत्न सुरू आहे एक महिना पुढे घेऊन जायच्या निवडणुका आणि काही योजना आणायच्या आणि मग त्या योजनेच्या नावावर पुन्हा निवडणुका पुढे यायच्या, कारण मतांचा सध्याचा सर्वे पण त्यांना काहीतरी अनुकूल नाही असं म्हणतात.
नाही, पण अशा एका लोकसभेचा सर्वे सुद्धा त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही. महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे 2 सरकार येणार. म्हणजे ठाकरे 2 म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचे. ठाकरे 1 सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं 2 बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणीही थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुरळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात.
रवी राणा असं म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे 1,500 दिले ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून विधवा, परित्यक्ता, बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहे. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांच्या. हे सरकार काय हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का हो? तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात? हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि ते पराभूत होणार आहे त्यावेळेला. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की 1500 रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही 1500 रुपये परत घेऊ. त्यांच्या बापदाद्यांचे पैसे आहेत ना, हा सरकारचा पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे. त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे, त्यांचाही कर सरकारमध्ये गेला, त्यातून त्यांना ते पैसे मिळतात. हे सगळे जे आहेत लोक, हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे, मतं विकत घेण्याची आहे आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं, योजना सरकारी आहे, महिलांनी लाभ घ्यावा, पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा या 1500 रुपयामध्ये नक्की वाढ केली जाईल. 1500 रुपयात घर चालतं काय? आणि घर चालवून दाखवावं एकूण तुमचे राणा वगैरे आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पत्नीनं, आता घरीच असतील त्या चुलीवर पराभूत झाल्यामुळे.
अजित पवार असं म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या, लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष चालू ठेवू. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगल्या हेतून आणली नसून फक्त मतं महिलांची मिळावीत, विकत घ्यावीत या हेतून आणलेली आहे. अजित पवार हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होते. बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का या त्यांना पराभूत करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार, गद्दारांविषयी म्हणतो, पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव करतो. या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाहीये. हे जे सगळे आहेत बोलणारे, हे सरकारी लोचट मजनू आहे, बरं का? तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. सरकारी पैशाची उधळपट्टी, भ्रष्टाचार, आमदारांना 50-50 कोटी रुपये, खासदारांना विकत घ्यायला 100-100 कोटी रुपये, नगरसेवकाची किंमत 5-5 कोटी रुपये पक्षांतरासाठी, आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये, ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या. ही या महाराष्ट्राची अवस्था आहे.
तुम्ही म्हणाले होते की महाविकास आघाडी सत्तेमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. याबाबत नाना पटोलेंना विचारले असता हे म्हणाले की शरद पवार किंवा उद्धव ठाकरे असं म्हणाले तर आम्ही ते गांभीर्याने घेऊ, अन्यथा आम्हाला ते याच्यावर विचार करण्याची गरज नाही, नंतर ठरवू.
बरोबर आहे. 2019 साली मीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री.
लाडकी बहीण योजनेसाठी
एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचा त्यांनी समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचा आम्ही स्वागत करू. पण नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो. मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे, महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणतो. मी नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणत नाही. मी महाराष्ट्राच्या 11 कोटी जनतेच्या मनात कोणता चेहरा आहे, कोणता फेस आहे त्याच्याविषयी म्हणण्याचा मला नक्की अधिकार आहे. बरं का?
याचा अर्थ काय समजायचा की त्यांच्याकडे काँग्रेसकडे चेहराच नाही असं समजायचं मग
याचा अर्थ काय नाही, नाही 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 असं नाही की त्यांनी सांगावं, त्यांनी सांगायला पाहिजे, लोकशाही आहे.
नाना पटोले
बाळासाहेब थोरात आहेत, नाना पटोले आहेत, वडेट्टीवार.
पण असं मग त्यांनी काँग्रेस पक्षानं सांगावं, बाबा आमच्याकडे हे 10 चेहरे आहेत, त्यातला आम्ही एक निवडू.
इकडं सुरू असताना
आम्ही हा
भाजपकडून 150 जागा लढवण्यात येणार आहे आणि उर्वरित दोन पक्षाला 138 जागा मिळणार आहेत आणि भाजपच्या सगळ्या उमेदवारांची निवड निश्चिती करणं किंवा जागा वाटपाच्या संदर्भातलं सगळंच देवेंद्र फडणवीस यांच्या हातात देण्यात आलं आहे. असे
चांगली गोष्ट आहे. हे आमच्यासाठी अत्यंत शुभशकून आहे
काल महायुतीचा मेळावा झाला.
की नरेंद्र मोदी हे जे प्रचाराला येणार असतील महाराष्ट्रात आणि अमित शहा, तर त्यांनी जास्तीत जास्त सभा महाराष्ट्रात मोदी आणि शहांनी घेतल्या पाहिजेत आणि फडणवीसांकडे या राज्याची सूत्र निवडणुकीची भाजपची असायला पाहिजे. हा महाविकास आघाडीसाठी शुभ संकेत. याचा अर्थ आमच्या 25 जागा नक्की वाढतील.
ते 138 जागा त्यांच्या दोस्तांना मिळणार आहेत.
महाविकास
हा त्यांचा प्रश्न आहे ना.
हे शेवटी हे सगळे लाचारांना किती मिळणार? लाचारांना तुकडेच फेकायचे असतात की त्यांनी निमूटपणे घ्यायचे असतात.
पण त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली मुख्यमंत्री मी करतो.
लागून त्यांना स्पर्धा स्पर्धा घ्यायला काय हरकत?
काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली, म्हणजे एकटा जीव सदाशिव, लाडका भाऊ आता कुणी राहिलाच नाही.
आम्ही आहोत ना सर, आम्ही कोण आहोत? आम्ही कोण आहोत? शिवसेना जी तुम्ही आम्हाला सोडून गेल्यामुळे आमचा बाली बाका झाला नाही. ठीक आहे, तुम्हाला काही काळ सत्ता मिळाली, पण उद्याचा काळ हा आमच्या शिवसेनेचा, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा. ज्यांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारू नयेत आणि कुटुंबाच्या गप्पा मारू नयेत.
महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे ते महाराष्ट्राला कधी कळेल आपल्या?
होत आहे, चालू आहे, जागा वाटप सुरू आहे आमचं.
उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर गए थे तो वहाँ पे उनकी अंतर्राष्ट्रीय आरोपी जो है गुप्ता से मुलाकात हुई, ऐसा आरोप संजय ने.
कौन संजय निरुपम, मुझे मालूम नहीं.
शरद
कोई कोई भी बकता है, हम उसको जवाब देंगे और आप आपको सवाल पूछ रहे हैं. कोई स्टेटस रखो, कोई प्रतिष्ठा रखो.
शरद पवारांनी काल मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणावरती पुन्हा बैठक घ्यावी, जरांगे भुजबळांना.
पवार साहेबांचं म्हणणं जे आहे, अनुभवाचे बोल असतात, त्यांचा विचार करायला पाहिजे. Thank you very much.
Sir, एक शेवटचा प्रश्न असा आहे की केंद्रातलं सरकार जाऊन एक म्हणजे मंत्रीपदाचं काही अनेक मंत्री असे आहेत, जसं रावसाहेब दानवे आहेत, संदीपान भुमरे आहेत, त्याचबरोबर भारती पवार आहेत, कराड आहेत, यांचं मंत्रीपद जाऊन एक महिना झाला आहे, मात्र त्यांना अजून सरकारी रुबाब कायम आहे, त्यांचा सिक्युरिटी त्यांना वाय दर्जाची दिली जाते. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात, आधी 40 आमदारांना सिक्युरिटी, पुन्हा या खासदारांना सिक्युरिटी.
आमदार खासदारांना कुठलेल्या Y+ दर्जाची सिक्युरिटी, काही लोकांना झेड. पण मी परवा एका ठिकाणी बघितलं, उठून गेलेल्या आमदाराच्या मुलांनाही तेवढी सिक्युरिटी, मागे पुढे गाडी टाक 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 टाक, काय तमाशा चाललाय. मी विद्यमान खासदार आहे 25 वर्षापासून, मी माझ्या पक्षाचा नेता आहे, माझ्याकडे एकही पोलीस नाही. तर असे आमचे अनेक सहकारी आहेत, त्यांच्याकडे कोणती सुरक्षा नाही, पण आम्ही मर्दासारखे फिरतो, आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आमच्या गाड्यांवरती हल्ले करण्याचे प्रयत्न करतात, पण हे बेईमान या राज्याची सुरक्षा बेईमानांच्या संरक्षणासाठी आहे. यांना संरक्षण म्हणजे या राज्यामध्ये अफजल खानाला संरक्षण, शाहिस्ते खानाला संरक्षण, अशी पद्धत चालू आहे इकडे. पण आम्हाला चिंता नाही, पाहू आम्ही.
भावना विनाकारण
शेवटचं जे रवी राणा म्हणाले, त्यांचा एक, जे रवी राणा म्हणाले तोच महेश शिंदे नावाचा एक दुसराही आमदार तेच म्हणतोय की स्क्रुटिनी करणार, करणार.
हो, बोलले. ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांची मानसिकता आहे की आम्ही तुम्हाला पैसे देतोय, तुम्ही आमच्या गुलाम. हे लाडक्या बहिणींना गुलाम करण्याची ही योजना आहे, जरी यांची भाषा असेल.
ही भाषा असेल तर लाडक्या बहिणींचा अपमान महाराष्ट्रात, महिलांचा अपमान, आणि तुम्ही आमच्या गुलाम आहात, आम्ही 1500 रुपये देतो, तुम्ही आम्हाला मत द्या, ही गुलामीची भाषा आहे.
तुम्ही लाडक्या बहिणीसाठी डीपीडीसीचे सर्व कामं थांबवण्यात आलेले आहेत, सर्व कामं थांबवलेत.
प्रसारण सेवा विधेयक मागे घेतले मोदी सरकारने. प्रसारण सेवा विधेयक जे आहे ते मागे
तुम्हाला वाटतं का
मध्य प्रदेश लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाहीत म्हणतात, काय 2-3 महिने झाले. काय
आहे ते सत्य आहे.
डीपीडीसीचे सर्व कामं थांबवण्यात आलेत लाडक्या बहिणी योजनेसाठी, फक्त तिकडे तो सर्व पैसा वळवण्यात
निवडणुका आहेत, 2 महिने हे केलं जाईल, कारण त्यांना असं वाटतंय की लाडक्या बहिणी त्यांना भरभरून मतदान करतील, हे असं अजिबात नाहीये. लाडक्या बहिणी बेईमानांना ओवाळणी टाकणार नाही मतांची.
आला. मोदींच्या बहीण आणि तुमच्या कधी काळी तुमच्या पक्षाच्या असलेल्या खासदार भावना गवळी म्हणतात की राजकीय आकस ठेवून संजय राऊत हे त्यांचा भोंगा वाजवतात.
प्रसारण सेवा विधेयकाबद्दल काय सांगा?
मी त्यांना ओळखत नाही, मी बेईमानांना ओळखत नाही, उत्तर देत नाही.
प्रसारण सेवा विधेयक स्थगित केलेलं आहे.
त्यांच्या मोदींच्या भगिनी ना त्या, मग तशाच बोलणार त्या.
तर लोकसभेत 400 पारचा नारा दिला होता, कालच्या महायुतीच्या बैठकीत त्यांनी 200 पारचा नारा दिला.
200 पार ना, नाही त्यांनी 300 पारचा दिला पाहिजे, आकडा चुकतोय त्यांचा.
लोकसभेत मराठा फटका बसल्यामुळे फडणवीसांच्या जागी विनोद तावडेंना या सगळी जबाबदारी देण्याची सगळी काल भाजपच्या बैठकीत सुरू.
स्वागत आहे. विनोद तावडे आमचे मित्र आहेत, जाणकार आहेत, त्यांना राजकारण अधिक कळतं देशाचं आणि महाराष्ट्राचं, आणि त्यांच्यावरती अन्याय झाला होता 2019 साली, एवढंच मला माहिती.
अजित पवारांना महायुतीत ठेवतील असं तुम्हाला वाटतं?
प्रसारण सेवा विधेयक.
कारण देवेंद्र फडणवीसांचं संघाच्या बैठकीत वक्तव्य आहे की अजित पवारांना सोबत घेऊन लोकसभेत फायदाच झाला नाही.
असं आहे की जर नाही ठेवलं तर लोक त्यांचा पराभव करणारच आहे. बारामतीत त्यांचा पराभव होणार. हे सगळे बेईमान लोक आहेत शिंदे गटाचे आणि पवार गटाचे, अजित पवार गटाचे, ते परत विधानसभेत तुम्हाला दिसणार नाही, त्याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही.
आम्ही लाडक्या बहिणींसाठी करतोय, मात्र सावत्र भावांचं पोट दुखतंय. आपल्याला सावत्र भाऊ म्हटले.
कोण म्हटलं?
शिंदे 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 एकनाथ शिंदे.
बघा, एकनाथ शिंदेना इतिहास माहीत नाही आणि तो भावना शून्य माणूस आहे. लाडक्या बहिणींच्या बाबतीत त्यांचे सहकारी काय बोलतायत ते आधी पहा. लाडक्या बहिणींवर कशा प्रकारे दबाव आणला जातोय, मतं द्या. शिंद्यांच्या ठाण्यामध्ये शिवसेनेच्या अनेक बहिणींच्या घरावर आणि व्यवसायावरती बुलडोजर यासाठी फिरवण्यात आले की त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला नाही, त्या त्यांच्या बहिणी नव्हत्या. ही क्रूर माणसं आहेत ज्याने माननीय उद्धव ठाकरे इस्पितळात असताना, त्यांची प्रकृती अत्यंत बिघडलेली असताना गद्दारीचा कट रचला. यांच्याविषयी आम्ही काय बोलणार?
Thank you.